दिनांक 31 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास फिर्यादी योगेश दिगंबर बुधवंत, वयवर्ष 26, धंदा व्यापार, राहणार 165 शिवसेना भवनजवळ माळवाडी हडपसर यांनी त्यांच्या मालकीचे शंभू फॉर मेन्स महाराष्ट्र बँक शेजारी PMT bus stop समोर भेकराई नगर पुणे यांच्या शॉपच्या बाहेर वडाच्या झाडाखाली बसण्यास विरोध केल्याने आरोपींनी त्या गोष्टीचा राग मनात धरून जमाव जमवून हातात लाकडी दांडके, लोखंडी धारदार शस्त्रे घेऊन आले व दुकानाचे काचा फोडून त्यांचं नुकसान केलं. तसेच दुकानाच्या समोरील रोडवरून जाणाऱ्या एका बसची काच फोडली व त्यानंतर त्यांनीच तुकाराम नगर अपार्टमेंट धमाळवाडी या सोसायटीच्या बाहेर पार्क केलेल्या 7 ते 8 गाड्यांवर दगड मारून गाड्यांच्या काचा फोडून त्यांचं नुकसान करून सदर भागात दहशत निर्माण केल्याबद्दल हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 886/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 143, 144, 145, 148, 149, 336, 427 सह भारतीय हत्यार कायदा कलम 425, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3) सह 135 क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्याच्या गांभीर्य ओळखून संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक हडपसर यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी अर्जुन कदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच तपास पथक अंमलदार यांनी मिळून तपासाचं नियोजन केले व घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV footage तपासून तोडफोड करणाऱ्या आरोपींची नावे तांत्रिक विश्लेषणाच्या व गुप्त बातमीच्या आधारे तांत्रिक व विश्लेषणाच्या आधारे शोध घेऊन आरोपी विजय उर्फ धनप्पा बसवराज कुर्ले, वयवर्ष 22, राहणार संजुदा कॉम्प्लेक्स समोर पापडे वस्ती फुरसंगी पुणे व माणिक नगर नागेश सगर उर्फ वाढीव बबल्या, वयवर्ष 19, राहणार शिवतेज नगर लेन नंबर 4 काळेपडळ फुरसंगी पुणे याने फुरसंगी येथून रात्री ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपितांना न्यायालयासमक्ष हजर करण्यात आले असून न्यायालयाने त्यांच्या गुन्ह्याच्या तपासासाठी 7 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. तसेच अधिक तपासाअंती फुरसंगी परिसरात राहावयास असलेले व नमूद गुन्ह्यात सहभागी असलेल्या 3 अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेण्यात आलंय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास बापूसाहेब खंदारे पोलीस उपनिरीक्षक करत आहेत. सदरची कामगिरी अमितेश कुमार पोलीस आयुक्त, प्रवीण पवार पोलीस सह आयुक्त, मनोज पाटील अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग व आर राजा पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी राख सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग, संतोष पांढरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन यांच्या पथकाने केली आहे.